नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मुंबई कांदा बटाटा मार्केट 13,332 क्विंटलची आवक, किमान दर 1000, सर्वसाधारण 1500 तर कमाल 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती 12,838 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 700, सर्वसाधारण 1200 तर कमाल 1700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोल्हापूर बाजार समिती 6196 क्विंटलची आवक, किमान दर 600, सर्वसाधारण 1200 तर कमाल 1700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर येवला बाजार समिती 4000 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 276, सर्वसाधारण 1250 तर कमाल 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती 3000 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 1200, सर्वसाधारण 2100 तर कमाल 2400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिन्नर बाजार समिती 1942 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 500, सर्वसाधारण 1350 तर कमाल 1530 रुपये प्रति क्विंटल. पिंपळगाव बसवंत 3800 क्विंटलची आवक प्रत उन्हाळी, किमान दर 600, सर्वसाधारण 1400 तर कमाल 1900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कामठी बाजार समिती 27 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 1500, सर्वसाधारण 2000 तर कमाल 2500 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती कल्याण प्रत नंबर 1 3 क्विंटलची आवक, किमान दर 2400, सर्वसाधारण 2500 तर कमाल 2600 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे शेतमालाचे ताजे बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.